नमस्कार, मी सीमा. Kiratच्या या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या भागात आपण बॅरिस्टर नाथ पै यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. सारच काही संपलं नाही अजून अशी धारणा बाळगणाऱ्या आणि त्यासाठी धडपडणाऱ्या सर्वांना समर्पित केलेलं पुस्तक म्हणजे बॅरिस्टर नाथ पै असाही एक लोकनेता. डॉक्टर विद्याधर करंदीकर यांनी लिहिलेलं हे पुस्तक आजच्या पिढीला बॅरिस्टर नाथ पै अगदी सोप्या भाषेत समजावून सांगण्याचं काम या पुस्तकानं केलेलं आहे. अवघ्या एकोणपन्नास वर्ष आयुष्य लाभलेल्या नाथ पैंनी स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. वेंगुर्ला येथे जन्मलेल्या नाथ पैंनी देशाचं प्रतिनिधित्व करताना कोकणचा मतदारसंघ निवडला. यातच त्यांच्या व्यक्तिमत्वातील विशेष पैलू आपल्याला दिसून येतात. राजकारणातील आदर्श दुर्मिळ होत चाललेल्या आजच्या काळात बॅरिस्टर नाथ पै समजून घेणं हे खूप आवश्यक वाटलं. म्हणूनच डॉक्टर विद्याधर करंदीकर लिखित बॅरिस्टर नाथ पै असाही एक लोकनेता आपण ऐकणार आहोत Kiratच्या या यूट्यूब चॅनलवरून. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना नररत्नांची खाण असं म्हणतात. नाथ पैंचा जन्म झाला तेव्हा त्या काळच्या मुंबई इलाख्यातला रत्नागिरी हा दक्षिणोत्तर सव्वा दोनशे किलोमीटर लांबीचा एकच एक मोठा जिल्हा होता. या जिल्ह्याच्या दक्षिणेकडील वेंगुर्ले या निसर्गरम्य ठिकाणी नाथ पैंचा जन्म पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे बावीस रोजी झाला. नाथ पैंचे वडील बापू अनंतराव पै ज्या काळात शिक्षण दुर्लभ होते अशा काळात पदवीधर झालेले होते. काही काळ त्यांनी पोस्टमास्तर म्हणून काम केलं. वारंवार होणाऱ्या बदल्या त्रासदायक ठरू लागल्यामुळे त्यांनी या नोकरीचा राजीनामा दिला आणि ते वेंगुर्ले येथील ए पी मिशन हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून नोकरी करू लागले. नाथ पैंना पितृछत्र मात्र अगदी अल्पकाळ लाभलं. नाथ केवळ आठ महिन्यांचे असताना त्यांच्या वडिलांचं हृदयविकाराने निधन झालं. संपूर्ण कुटुंबाला हा मोठाच धक्का होता. नाथांच्या आईने कर्तव्यबुद्धीनं सर्व भार स्वतःच्या खांद्यावर घेऊन मुलांचं पालनपोषण केलं, त्यांच्यावर संस्कार केले आणि त्यांना जगाला सामोरं जाण्यासाठी सिद्ध केलं.
नाथ पैंचे प्राथमिक शिक्षण वेंगुर्ला येथे झाले. आपल्या वडिलांच्या पश्चात आपली आई कष्टपूर्वक आपल्याला वाढवीत आहे याची जाण नाथ पैंना बालपणापासूनच होती असं दिसतं. आपला अभ्यास ते मन लावून करीत असत. गणितासारख्या अवघड वाटणाऱ्या विषयासाठी ते स्वतंत्रपणाने वेळ देत असत. फायनलची म्हणजे आजच्या सातव्या इयत्तेची परीक्षा त्यांनी मालवण केंद्रावरून जाऊन दिली होती. त्या काळी हुशार विद्यार्थ्यांना एका वर्षात अधिक इयत्तांच्या परीक्षा देता येत असत. नाथ पैंनी फायनलनंतर रांगणेकर हायस्कूलमधून एका वर्षात तीन इयत्ता पूर्ण केल्या होत्या. बालपणीतील नाथ पैंनी जोपासलेल्या दोन छंदांविषयी. त्यातला पहिला छंद निसर्ग निरीक्षणाचा. वेंगुर्ले हे त्यांचे जन्मगाव अत्यंत निसर्गसुंदर आहे. तिथल्या किनाऱ्यावरून नाथ तासनतास समुद्राकडे पाहत बसत. उंचच उंच माड त्यांच्या कर्तृत्वाला आवाहन करीत. त्यांना बालपणी दुसरा छंद लागला तो बासरी वाजवण्याचा. तन्मय होऊन ते बासरी वाजवीत असत. मोठेपणी एक कलासक्त राजकारणी अशी प्रसिद्धी नाथ पैंना लाभली. या कलासक्तीची पाळेमुळे त्यांच्या बालपणीच्या या छंदात आणि दशावतारी नाटकांनी केलेल्या संस्कारांमध्ये असतील का? माध्यमिक शिक्षणासाठी नाथ पै बेळगावला आले. त्यांच्या बंधूंनी बेळगावला दुकान उघडले होते. आर्थिक स्थैर्य आले होते. शाळेत होणाऱ्या वादविवाद स्पर्धांमध्ये नाथ सहभागी होत असत. त्यांच्या अमोघ वक्तृत्वाचा पाया या शाळेत घातला गेला. एकोणीसशे चाळीसमध्ये नाथ पै मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले आणि पुढच्या अभ्यासासाठी बेळगावच्या लिंगराज कॉलेजमध्ये दाखल झाले. या महाविद्यालयातून अनेक वक्तृत्व स्पर्धांची पारितोषिके त्यांनी मिळवली. नवी क्षितिजे त्यांना खुणावू लागली. इंटरमिजिएट परीक्षेसाठी त्यांनी पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयात प्रवेश घेतला. व्यक्तिमत्व विकासाच्या अनेक संधी नाथांना या महाविद्यालयातून मिळाल्या. स्वतंत्र होऊ पाहणाऱ्या भारतात संसदीय लोकशाही रुजावी या हेतूने फर्ग्युसन कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांचे पार्लमेंट बनवले जाई. या पार्लमेंटमध्ये पुरवठा मंत्री म्हणून नाथ पैंची निवड झाली होती.
पुण्यातल्या या वास्तव्यात नाथ पैंनी मॅझिनी, गॅरीबाल्डी, वीर सावरकर आणि भगतसिंग यांची चरित्र वाचली. फ्रान्स आणि अमेरिकेच्या स्वातंत्र्य लढ्यांचे इतिहास वाचले. दुसरे महायुद्ध सुरू झालेले होते. प्रारंभीच्या काळात तरी या युद्धात इंग्लंडची पिछेहाट होत होती. भारताच्या स्वातंत्र्याच्या दृष्टीने ही घटना अनुकूल होती. स्वातंत्र्यलढ्यात भाग घेण्याच्या हेतूने नाथ परीक्षा आणि अभ्यास दूर ठेवून बेळगावला आले. आपल्या या तरुण मुलाने आंदोलनात भाग घेण्यापूर्वी थोडा विचार करावा असं त्यांच्या आईला वाटलं. तिनं तसं ते बोलूनही दाखवलं. नाथ मात्र आईला तडफेनं म्हणाले, आई, तू माझी एकटीच आई नाहीस. मला अशा वीस कोटी आया आहेत आणि त्यांच्यासाठी मला स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला पाहिजे. एक मातृभक्त मुलगा जेव्हा या शब्दात आईला उत्तर देतो तेव्हा त्याची स्वातंत्र्याची आस किती प्रबळ असेल याचा अंदाज आपल्याला करता येईल. नाथ पैंना आणि त्यांच्या मित्रांना क्रांतिमार्गाचं आकर्षण होतं. सरकारी बँक लुटणं, बॉम्बचा कारखाना चालवणं, लष्कराच्या गवताच्या गंजी पेटवणं अशा अनेक प्रयत्नांमधून इंग्रजांची त्रेधातिरपीट हे मित्र उडवीत होते. काही प्रयत्न सफल होत, काही वाया जात. क्रांतिकारकांची धरपकड सुरू झाली आणि नाथ पकडले गेले. कारागृहाच्या कोठडीत नाथ पै अनन्वित छळाला सामोरे गेले. त्यांना अंधार कोठडीतही ठेवण्यात आलं. अकरा महिने नाथ अंधार कोठडीत होते. रावसाहेब पटवर्धन याच वेळी तुरुंगात होते. एक बुद्धिमान तरुण विद्यार्थी अंधार कोठडीत आहे हे समजल्यावर रावसाहेबांनी विशेष प्रयत्न करून त्यांना आपल्या सहवासात ठेवण्याची व्यवस्था करविली. रावसाहेबांच्या या सहृदय कृतीचा नाथ पैंच्या मनावर खोलवर परिणाम झाला. आई तुरुंगात नाथांना भेटायला आली. नाथ पैंच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. आई नाथांना म्हणाली, तुझ्या डोळ्यात पाणी का? तुला वीस कोटी आया होत्या ना? तुला योग्य वाटलं तेच तू केलंस. आता त्याबद्दल वाईट का वाटून घेतोस? लक्षात घ्यायला हवं की ही शब्दांची परतफेड नव्हती, उलटवारही नव्हता. मातेने पुत्राला करून दिलेली ती कर्तव्याची जाणीव होती.
पोलीस चौकी जाळण्याच्या खटल्यातून नाथ निर्दोष सुटले. आता ते सेवादलाच्या कामात रस घेऊ लागले. नवी आव्हानं, नवी आंदोलनं जणू या तरुणाची वाट पाहत होती. नाथ या आंदोलनांना सन्मुख झाले. क्रांतिकार्यात सहभागी झाल्यामुळे अभ्यास मात्र मागे राहिला होता. सुमारे दोन वर्ष उशिरा म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये नाथ बी ए झाले. याच वर्षी भारत स्वतंत्र झाला. फाळणी होऊन देश स्वतंत्र झाल्यामुळे अनेकांच्या मनात नाराजी होती. तरीही सर्वांनी स्वातंत्र्याचे स्वागत केले. बेळगावच्या टिळक चौकात अनेक सेवादल स्वयंसेवकांसह नाथ पैंनी राष्ट्रध्वजाला वंदन केलं. पंधरा ऑगस्टच्या प्रारंभी भर मध्यरात्री नाथ पैंनी एक छोटंसं भाषण केलं. या भाषणात ते म्हणाले, देश स्वतंत्र झाला, फार वर्षांचं स्वप्न पूर्ण झालं, हुतात्म्यांच्या बलिदानाचं सार्थक झालं. पण स्वातंत्र्य हे साध्य नाही, ते साधन आहे. आता देश समृद्ध करण्यासाठी झटूया. किसान, कामगार, प्रजेचं राज्य निर्माण करूया. स्वातंत्र्य म्हणजे संयम. नवा भारत आपल्याला निर्माण करावयाचा आहे. त्यासाठी अधिक त्यागाची व बलिदानाची गरज आहे. आपल्या पुढच्या कार्याची दिशाच जणू या भाषणातून नाथांनी सूचित केली होती. धन्यवाद.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Kirat चॅनलच्या नवनवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा.